दरवर्षी आठ मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जातो आणि त्या निमित्ताने जगभरात वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. आठ मार्च एकोणावीसशे आठ न्यूयॉर्कमध्ये स्त्री कामगारांनी रुटगर्स चौकात जमून प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली. कपड्याच्या कारखान्यामध्ये जास्तीचे काम आणि त्या प्रमाणात कमी पगार या अन्यायाविरोधात स्त्रियांनी सामूहिक संघर्ष सुरू केला. दहा तासांचा दिवस आणि कामाच्या जागी सुरक्षितता या मागण्या केल्या. या दोन मागण्यांबरोबरच लिंग, वर्ण, मालमत्ता आणि शैक्षणिक पार्श्वभूमीचा विचार न करता सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क मिळावा अशी मागणीही केली. जगाच्या इतिहासामध्ये स्त्रियांनी एकत्र येऊन स्वतःच्या अधिकारासाठी केलेला हा पहिला संघर्ष होता. त्यामुळे तेव्हापासून आठ मार्च जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. स्त्रियांनी इतिहासामध्ये भोगलेल्या मरणयातना, पारतंत्र्य, अन्याय इथपासून ते आजच्या स्त्रीने केलेली प्रगती, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून समाजकारण, राजकारण, क्रीडा, शिक्षण, संरक्षण, अंतराळ या सर्व क्षेत्रांमध्ये स्त्रीने स्वतःला सिद्ध केलं आहे. या निमित्ताने आज आपण अशाच दोन रणरागिणींच्या संघर्षांची गाथा पाहणार आहोत. त्या म्हणजे कर्नल सपना राणा आणि उद्योजक कल्पना सरोज. तत्पूर्वी आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी मेघा आणि आपण पाहत आहात Digital Ranshing. नभी झेपावणारी तू पक्षिणी, नभी झेपावणारी तू पक्षिणी, सक्षम कर्तव्यदक्ष तू गृहिणी, प्रसंगी कडाडणारी तू सौदामिनी, शत्रूस धूळ चारणारी तू रणरागिणी. देशासाठी लढणारे आणि वेळ प्रसंगी जीवाची बाजी लावणारे सैनिक आपण पाहत आलो आहोत, पण यामध्ये एका स्त्रीने आपल्या कर्तृत्वाने वेगळा ठसा उमटविला असून देशातील अनेक महिलांच्या त्या आदर्श बनल्या आहेत. त्या म्हणजे कर्नल सपना राणा, हिमाचल प्रदेशमधील अतिशय छोट्या गावातील मुलगी. प्रचंड मेहनत आणि इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी आपले शालेय शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर शिक्षणासाठी त्या सोलन या ठिकाणी राहायला गेल्या. त्यांनी तिथून एम बी एच्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतला. सोबतच त्यांनी नागरी सेवा परीक्षांसाठी प्रयत्न सुरू केले. त्यामार्फत त्यांची संरक्षण दलातील कमांडिंग ऑफिसर या पदासाठी निवड झाली आणि त्यांची घोडदौड सुरू झाली. त्यानंतर दोन हजार चारमध्ये त्यांनी लेफ्टनंट म्हणून काम केले असून आता त्या नॉर्थ आर्मी सर्व्हिस कॉर्प्स बटालियनचे नेतृत्व करत आहेत. एखाद्या बटालियनचे नेतृत्व करणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. आपले कर्तव्य व कामाप्रती असणारे समर्पण यासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरविण्यात आले आहे. त्याचबरोबर आजची दुसरी गौरवगाथा आहे यशस्वी उद्योजक कल्पना सरोज यांची. महाराष्ट्रामधील अकोला जिल्ह्यातील रोपरखेडा या गावच्या एका दलित कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांचा बालविवाह करण्यात आला. त्यामुळे अगदी लहान वयात त्यांना अनेक छळ, अपमान, भेदभाव या गोष्टींचा सामना करावा लागला. या अपमानास्पद लग्नबंधनातून बाहेर पडून त्या परत आपल्या गावी आल्या, परंतु तिथे देखील त्यांना अपमानास्पद वागणुकीला सामोरे जावे लागले.
त्यामुळे कल्पना सरोज यांनी नैराश्यातून आत्महत्येचा प्रयत्न देखील केला होता, परंतु त्यांनी आलेल्या परिस्थितीला तोंड देण्याचे ठरवले आणि आपला प्रवास शून्यातून सुरू केला. त्यांनी मिळेल ती कामे करण्याची तयारी ठेवून कुठे कपड्याच्या कारखान्यात काम केले तर मुंबईमध्ये परिचारिका म्हणून देखील काम केले. परंतु अपेक्षेप्रमाणे काम आणि सन्मान मिळत नसल्यामुळे त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचे ठरवले. कल्पना सरोज यांनी शिलाई मशीन विकून आपला व्यवसाय सुरू केला. त्या व्यवसायातून मिळणारा नफा त्यांनी फर्निचरच्या व्यवसायात गुंतवला आणि नंतर चित्रपट प्रोडक्शन हाऊस सुरू केले. के एस फिल्म्सच्या बॅनरखाली बनलेला पहिला चित्रपट दहा भाषांमध्ये अनुवादित झाला. एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये कमानी ट्यूब्स नावाच्या कंपनीमुळे कल्पना सरोजना नुकसान सहन करावे लागले. त्यांनी कमानी ट्यूब्स कंपनीच्या वादात सापडलेल्या मालमत्तेची खरेदी केली आणि ती कंपनी यशस्वीपणे चालवून तिला नफ्यात आणले. आपल्या दलित पार्श्वभूमीमुळे सरोज यांना अनेक सामाजिक आणि आर्थिक संकटांना सामोरे जावे लागले, पण या संकटांवर मात करत आपल्या मेहनतीवर त्यांनी आपले साम्राज्य उभे केले. कल्पना सरोज यांनी व्यवसायासोबतच अनेक सामाजिक कामामध्ये सुद्धा योगदान दिले आहे, ज्यासाठी त्यांना भारत सरकारकडून सन्मानित देखील करण्यात आले आहे. कल्पना सरोज यांनी प्रामुख्याने महिलांचे सक्षमीकरण, शिक्षणाचा प्रसार, जाती आधारित भेदभावासारख्या आव्हानांचा सामना करण्यासाठी काम केले असून त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल त्यांना पद्मश्री या नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. यासोबतच कल्पना सरोज या इतर मागास जातीतील महिलांसाठी प्रेरणास्थान म्हणून उदयास आल्या आहेत. जगभरात अशा आश्चर्यकारक प्रेरणादायी स्त्रियांच्या अनेक कहाण्या आहेत, ज्यांनी यश मिळवण्यासाठी अनेक अडथळे पार केले आहेत. विशेष म्हणजे त्यांनी फक्त परिस्थितीवर मात केली नाही, तर आज सपना राणा आणि कल्पना सरोज या लाखो लोकांच्या प्रेरणास्थान आहेत. तुमच्याही आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या स्त्रीचे स्थान हे अशाच पद्धतीने प्रेरणादायी आणि आदर्शवत असेलच. अशा सर्व स्त्रियांना आजच्या दिवशी लढण्याचे बळ देऊन त्यांचा सन्मान करूयात आणि त्यांना देखील आदराचे, सन्मानाचे स्थान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत राहूयात. तुमच्याही आयुष्यामध्ये असणाऱ्या एका स्त्रीचं महत्त्व कशा पद्धतीचं आहे ते आम्हाला कॉमेंट सेक्शनमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Digital Ranshing.